Chhagan Bhujbal पक्षाचं आणि कार्यकर्त्यांचं अस्तित्व संपवणारा माणूस असा निशाणा Manoj Jarange Patil यांनी भुजबळांवर साधलाय. आमच्यामध्ये कितीही संभ्रम निर्माण केला तरी आम्ही विश्वास ठेवत नाही. मुख्यमंत्र्यांना घेरायचं असतं तर थेट वर्षा निवासस्थानी गेलो असतो, असं उत्तर सुद्धा जरांगे पाटील यांनी दिलंय.
म्हणजे काय आहे, ते कुठलं गेलं एखादा पक्ष किंवा राजकीय अस्तित्व संपवणारा, पक्षाचं अस्तित्व संपवणारा माणूस, कार्यकर्त्यांचं अस्तित्व संपवणार, त्यामुळे ते बावनकुळे साहेब चांगले वाटले असते त्यांना. आणि आपल्या मला काय करायचं त्यात कोणाला केलं तरी, तो तो माझा विषय नाही. माझा विषय आरक्षण, मी त्याच्यात तुटून पडलेलो आहे. मी कसलाही मुलायजा करत नाही. कुणी किती आमच्या संभ्रम निर्माण केला तरी माझा समाज कोणावर विश्वास ठेवत नाही, मी पण कोणावर ठेवत नाही. मी ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला, ना दोन्ही काँग्रेसाला, ना दोन्ही शिवसेनेला, ना दोन्ही भाजपला, मी कोणालाच काही मोजीत नाही कवाच. आपलं आहे ते रोखठोक. माझा समाज माझ्या पाठीशी आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला. यावेळेस शब्द दिलता मुंबईत जाणार, गेलो. मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं. दुसरं हे सांगितलं होतं यावेळेस जी आरच आणणार, जी आरच आणला. मी मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्या गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं जाऊन.